नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय news18 lokmat. नमस्ते maharashtra या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे वादळी पावसासंदर्भात. राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर वादळी पाऊस कोसळेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य maharashtra आणि मराठवाड्यात आज पावसाची शक्यता असून दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. Maharashtra तली एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आज वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी या ठिकाणी वर्तवलाय. स्वाती लोखंडे ढोके आमच्या प्रतिनिधी अधिक तपशील देत आहेत. स्वाती, नेमका हवामान तज्ज्ञांनी काय या ठिकाणी अंदाज वर्तवलाय?
खरं तर Monsoon चं आगमन झालं, पण मराठवाड्यामध्ये मात्र काही पावसाची चिन्ह नव्हती. हवामान विभागानं सांगितलं होतं की साधारणतः 22 ते 25 जून या दरम्यान मुसळधार खरं तर इकडे पाऊस पडेल. पण पुन्हा एकदा खरं तर या मराठवाड्यातल्या रहिवाशांना दिलासा देणारी बातमी म्हणजे की आता इथे दुपारनंतर वादळी पावसाची शक्यता सांगितलेली आहे. मराठवाडा आणि मध्य Maharashtra मध्ये मुसळधार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पण विदर्भाचा विचार केला गेला तर विदर्भात Monsoon जरी सुरू झाला असला तरी पूर्व विदर्भात मात्र पावसाची शक्यता कमी आहे. 15 जूनच्या आसपास खरं तर Monsoon चं आगमन झालं आणि त्याच्यानंतर विदर्भ, मराठवाडा आणि मध्य Maharashtra च्या बऱ्याच भागामध्ये अजूनही खरं तर दाखल झालेलं नाहीये. पण आज खरं तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मध्य maharashtra आणि मराठवाड्यामध्ये वादळी पाऊस पडू शकतोय.
अगदी, त्यामुळे मध्य maharashtra आणि मराठवाड्याला आज मोठा दिलासा मिळणार आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
त्यामुळे
धन्यवाद स्वाती या माहितीसाठी.